Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड पीडिता साठी एकवटले गाव, कडकडीत गाव बंद ठेवून केला निषेध. आरोपीला कठोर शासन आणि खटला जलदगती न्यायालयात चालविण्याची केली मागणी. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे काल सगळे नवरात्रोत्सवाच्या तयारीत असताना वासनांध शिक्षकाच्या अत्याचारामुळे एका सतरा वर्षाच्या लेकीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आरोपीने त्याच्या ट्युशनच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर आपल्या वासनेचा बळी बनवत आरोपी शिक्षकाने मागील एक वर्षापासून तिच्यावर अत्याचार केले आणि जेव्हा ती गर्भवती राहिली तेव्हा तिला अघोरी गोळ्या देऊन मृत्यूच्या दारी ढकललं. या घटनेने समस्त ढाणकीवाशीमधून संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर ढाणकी शहर कडकडीत बंद करून त्या पीडितेला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनात मागणी केली आहे की आज गावात प्रत्येक आईवडील आपल्या मुलीला शिकवण्यासाठी ज्यांच्यावर विश्वास ठेवून लेकीला शिकवण्यासाठी पाठवतात तोच जर विश्वासघात करत असेल तर आम्ही आमच्या लेकरांची सुरक्षा कशी करावी? ही घटना खूप गंभीर असून समाजातील इतर मुलीला शिक्षणापासून विभक्त करणारी आहे. यामुळे या आरोपीची चौकशी करून त्याने या मुलीशिवाय इतरही मुलीसोबत असेच कृत्य केले की काय याची पडताळणी करून त्यासोबत आणखी कोण आरोपी आहे याचा खोलवर तपास करावा. तसेच सर्व मुलींच्या पालकांमध्ये विश्वासाची भावना कायम ठेवण्यासाठी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यासाठी सदर खटला जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा. सदर खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून श्री उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी समस्त ढाणकीवासी यांनी ढाणकी पोलीस चौकी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या पीडितेला गर्भनिरोधक गोळ्या दिल्या असून ते गोळ्या आरोपीने कुठून आणल्या याची चौकशी करून त्याच्यावर सुद्धा कारवाई करावी, तसेच त्याच्या भावांना सुद्धा या सह आरोपी करावे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वाटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.